महसूल विभागाचा सुधारित आकृतीबंध लागू करा, दांगट समितीच्या शिफारशी लागू करा, अव्वल कारकून मंडळी अधिकारी संवर्गातून नायब तहसीलदार या पदावर पदोन्नती देण्याबाबतचा निर्णय त्वरित लागू करावा, या आणि अन्य मागण्यांना घेऊन महसूल कर्मचारी संघटना आज सोमवारपासून बेमुदत संप पुकारला आहे. कर्मचारी संघटना आपल्या मागण्यांवर ठाम असल्याने जिल्ह्यातील प्रशासकीय कामकाज कोलमडली आहे. सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, शाळा आणि महाविद्यालय प्रवेशासाठी विविध दाखले काढण्यास तहसील कार्यालयात मोठी गर्दी होत आहे. असे असतानाच महसूल कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन पुकारले आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींसह विद्यार्थ्यांचीही चिंता अधिकच वाढली आहे. दरम्यान महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेने शुक्रवारी जिल्ह्यातील कार्यालयासमोर निदर्शने करून या आंदोलनाचे रणशिंग फुंकले. महसूल कर्मचाऱ्यांच्या संपामुळे नागरिकांना अधिकच त्रास सहन करावा लागत आहे.
आमच्या मुख्य मागण्या ज्या आहे, मुख्य मागण्या म्हणजे आमच्या आकृतीबंध मंजूर करायचा आहे. जो दांगट समितीने दिलेला अहवाल आहे, दोन हजार सतरामध्ये शासनाला दांगट समितीने जो अहवाल सादर केलेला आहे, त्या अहवालाच्या अनु अनुषंगाने आ आमचा आकृती महसूल विभागाचा जो आकृतीबंध आहे तो मंजूर करणे हा आमची पहिली मागणी आहे. त्याच्यानंतर आमचा जो नायब तहसीलदार संवर्ग आहे, तो नायब स तहसीलदार संवर्गाचा जो ग्रेड पे आहे तो ग्रेड पे सा चार हजार तीनशे सध्या आहे, तो आम्हाला चार हजार आठ आठशे व्हावा हे आमची दुसरी मागणी आहे. इत्यादी आमच्या <clears throat> मागण्या असून आम्ही शासनाला वेळोवेळी निवेदन दिलेले आहे, परंतु शासनाने आमची कुठलीच मागणी मंजूर केलेली नाही आहे आणि आम्हाला कुठल्याही बद्दलचं आश्वासन दिलेलं नाही आहे. शासन वेळोवेळी आपल्या योजना राबवण्याचा नि नित्यक्रम त्यांचा सुरू आहे. महसूल विभागामार्फत पूर्ण योजना हा शासन राबव राबवत असतो, परंतु महसूल विभागाला जो कर्मचारी उपलब्ध करून देत नसल्यामुळे आमच्या प्रत्येक कर्मचाऱ्याकडे दोन दोन तीन तीन कार्यासनाचा कार्यभार देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळं कर्मचारीसुद्धा आमचा वैतागून गेलेला आहे आम्ही की या पदाचा कार्यभार सांभाळायचा की या पदाचा कार्यभार सांभाळायचा. त्याच्यामुळं आणि त्याच्यानंतरसुद्धा आम्हाला प्र शासनसुद्धा तिथून वेठीस धरत आहे आणि त्याच्यानंतर वरिष्ठ अधिकारीसुद्धा आम्हाला वेठीस धरत आहे. त्याच्यामुळं आमच्या आकृतीबंध हा मुख्य मागणी जे आहे ते शासनाने त्वरित मंजूर करावी अशी आमचा आम्हा आमची शासनाला नम्र विनंती आहे.